नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्यजत्रेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जज विचारतात, तुम्हाला घटस्फोट का हवाय? नवरा, माझी बायको माझ्याकडून खूप काम करून घेते. लसूण सोलायला लागतो, कांदे चिरायला लावते, भांडी घासून घेते. जज, मग त्यात काय इतकं? नवरा, मला खूप कंटाळा येतो हो, मला घटस्फोट हवा. जज, लसूण आधी थोडं गरम करा, अगदी सहज सोलला जाईल. कांदे चिरण्याआधी ते फ्रीजमध्ये ठेवा, मग पा कांदे चिरताना डोळे तुंबवणार नाहीत. भांडी घासण्याआधी दहा मिनिटे ती टबमध्ये ठेवा, म्हणजे घासताना त्रास होणार नाही. नवरा, आलं लक्षात माझ्या, द्या तो घटस्फोटाचा अर्ज परत.
有人。
सत्तरी उलटलेल्या आजींनी घटस्फोटासाठी अर्ज केला. जज साहेब विचारतात, तुम्हाला ह्या वयात घटस्फोट का हवाय? आजीबाई, माझे मिस्टर माझ्यावर मानसिक अत्याचार करतात. जज साहेब, म्हणजे नेमकं काय करतात हो? आजीबाई, भांडण झाले की मला हवं तितकं ऐकवतात आणि मी बोलू लागते की कानातली मशीन काढून ठेवतात. बायको, तुम्हाला वाढदिवसाला काय गिफ्ट हवं आहे? नवरा, तू मला आदर दे, तेच पुरेसं आहे. बायको, नाही, मी गिफ्टच देणार.
पैसा ही पैसा होगा. मस्त.
नवरा बायकोला चिडून म्हणतो, वरण असं करतात का? अजिबात चव नाहीये. संपूर्ण दिवसभर मोबाईलकडे लक्ष, स्वयंपाकाकडे दुर्लक्ष. तुला काही अक्कल आहे की नाही? बायको, आधी तो मोबाईल बाजूला ठेवून ताटात लक्ष द्या. कधीपासून पाहते तुम्हाला, पाण्यात बुडवून पोळी खाताय. वरणाची वाटी बाजूला असून दिसत नाहीये तुम्हाला. नवरा ऑफिसमधून घरी आला. बायको उदास होती. नवरा, काय झालं तुला, अशी उदास का? बायको, आजचा दिवसच खराब आहे. सकाळी आईसाहेब भांडण झालं, आईसोबत भांडण झालं, ऑफिसमध्ये गेले, बॉससोबत वाद झाला, त्यांनी नोकरीवरून काढलं, ऑफिसवरून येताना कारला अपघात झाला आणि आता? नवरा, आता काय? बायको, विष पिऊन मरणार होते, त्यासाठी कोल्ड्रिंकमध्ये विष मिसळलं, पण ते आल्या आल्या तुम्हीच प्यायलात. बायको जोमात, नवरा आता कोमात.
नवरा बायकोला विचारतो, ती आपली शेजारीन कशी काय वारली? बायको, डाळीचे दर खूप वाढले न गेली ती. नवरा, वेडी आहेस का तू जरा? असं कसं काय होईल? बायको, तिचं डेथ सर्टिफिकेट पाहिलं मी, त्यात लिहिलं होतं. नवरा, काय लिहिलं होतं? बायको, death due to high pulse rate. बायको आपल्या नवऱ्याला लाडात म्हणते, अहो ऐका ना. नवरा, काय काम आहे? बायको, मला की नाही एक कुत्रा पाळायचा आहे, आपण कुत्रा आणूया का? नवरा, तुला कशाला हवाय कुत्रा? बायको, तुम्ही ऑफिसला गेल्यावर काहीतरी हवं ना माझ्या मागे मागे शेपूट हलवत फिरवायला. नवरा प्रचंड संतापला. एका तरुणाचा नुकताच विवाह झाला. बायकोसोबत तो पहिल्यांदाच सासरवाडीत पोचला. तरुणाने विचारले, तुमच्या गावात सर्वात प्रसिद्ध काय आहे? मेहुणी, एकच प्रसिद्ध गोष्ट होती, ती पण तुम्ही घेऊन गेलात.
有人。
मेहुणी विचारते, भाऊजी तुम्ही काय काम करता? भाऊजी, मी पायलट आहे. मेहुणी, कोणत्या एअरलाईनमध्ये आहात तुम्ही? आत्तापर्यंत किती वेळा विमान उडवलंय? भाऊजी, अगं लग्नात ड्रोन उडवतो मी. भाऊजींचे उत्तर ऐकून मेहुणीला चक्कर आली. मित्रांनो, जोक्स ऐकून हसायला आले ना तुम्हाला? असे छान छान जोक्स रोज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.